तर काल रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाने टी ट्वेंटी वर्ल्ड कप पाठोपाठ आता चॅम्पियन ट्रॉफीसुद्धा ही जिंकलेली. खरं तर दुबईत न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये दोनशे बावन्न धावांचा पाठलाग करताना रोहितने ओपनिंग केलेल्या शहात्तर धावांच्या आक्रमक खेळीने भारताच्या विजयाचा पाया हा घातला गेला. तर दोन हजार तेवीस साली वन डे वर्ल्ड कप फायनलमध्ये झालेल्या पराभवाचं दुःख हे मागे सारत भारतीय संघाने हे दुहेरी यश हे मिळवलेले. त्यात एक कर्णधार म्हणून रोहित शर्माचं योगदान हे साहजिकच यात खूप महत्त्वाचं राहिलेले. तर मग अशात एकेकाळी वर्ल्ड कप संघातून डावलला गेलेला रोहित शर्मा आज याच वर्ल्ड कप संघाचं नेतृत्व करत इथपर्यंत मजल ही त्याने कशी मारली, एकूण त्याचा हा प्रवास कसा राहिला याबद्दलच सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण याच रोहित शर्माचा एकूण प्रवास पाहिला तर रोहितचा जन्म हा नागपूरच्या बनसोडमध्ये झाला. पुढे मुंबईतच त्याच्यातल्या क्रिकेटरची जडणघडण झाली. तर रोहितचे आई वडील पाहिले तर एका अगदी सामान्य तेलुगू परिवारातले होते. कामासाठी ते मुंबईजवळ डोंबिवलीला एका छोट्याशा घरात राहायचे. तर रोहित हा बोरिवलीला आपल्या रवी काकांकडे राहायचा. खरं तर रोहितला आधी फलंदाज नाही तर गोलंदाज व्हायचं होतं. तो ऑफ स्पिन बॉलिंग टाकायचा. प्रशिक्षक दिनेश लाड यांनी त्याच्यातला फलंदाज कसा जोखला, त्याला पैलू पाडले आणि रत्न आणखीनच झळाळू लागलं. लाड यांनी एकदा मुलाखतीत रोहितसोबत पहिल्या भेटीचा किस्सा सांगितला होता. एकोणीसशे नव्याण्णव साली बोरिवलीतल्या एका अंडर ट्वेल्व सामन्यादरम्यान त्यांनी रोहितला बॉलिंग करताना पाहिलं होतं. तर त्यावेळी दिनेश लाड हे बोरिवलीतच गोराईच्या स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल शाळेतील मुलांना प्रशिक्षण हे देत होते. तर शाळेची टीम उभारत होते. त्यांनी रोहितला आपल्या शाळेत नेलं, त्याला फ्रीशिप मिळवून दिली आणि शाळेच्या टीममध्ये जागासुद्धा दिली. तर एक दिवस लाड शाळेत आले तेव्हा एक मुलगा नेट्समध्ये नॉकिंग करताना दिसला. त्यांनी जवळ जाऊन पाहिलं तर तो रोहित होता. लाड यांना रोहितच्या बॅटिंगमध्ये काहीतरी खास असल्याचं जाणवलं. त्यांनी मग रोहितला शाळेच्या टीममध्ये फलंदाजी करण्यासाठी वरच्या क्रमांकावर पाठवायला सुरुवात केली. तर पुढच्या काही वर्षात पाहिलं तर मग रोहितनं हळूहळू मुंबईच्या अंडर सेव्हन्टीन संघापर्यंत, तिथून मुंबईच्या सिनियर टीमपर्यंत मजल मारली आणि त्यानंतरून मागे वळून कधीच पाहिलं नाही. तर मग यानंतर त्याचा आंतरराष्ट्रीय पदार्पण आणि चढउतार पाहिला तर रोहित शर्माने दोन हजार सात साली जूनमध्ये आयर्लंड संघाविरुद्ध वन डे सामन्यातून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पण आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यानं पहिल्यांदा छाप पाडली ती ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमध्ये. दोन हजार सात साली महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ हा दक्षिण आफ्रिकेत पहिल्या टी ट्वेंटी विश्वचषकात खेळला. त्या संघात रोहितचा समावेश होता. तर त्या स्पर्धेत पाहिलं तर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सामन्यात रोहितनं चाळीस चेंडूंमध्ये नाबाद पन्नास धावा करत भारताच्या विजयाला हातभार लावला होता. तर मग फायनलमध्ये टीम इंडियानं पाकिस्तानला हरवून ऐतिहासिक विजय मिळवला. तेव्हा त्या सामन्यातसुद्धा रोहितनं सोळा चेंडूंमध्ये नाबाद तीस धावा केल्या होत्या.
तर पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार आठ साली इंडियन प्रीमियर लीग ही सुरू झाली तेव्हा रोहितला डेक्कन चार्जर्स आता रद्द झालेल्या संघात स्थान मिळालं. तर दोन हजार नऊच्या सीझनमध्ये या टीमनं महान ऑस्ट्रेलियन यष्टीरक्षक फलंदाज ॲडम गिलख्रिस्टच्या नेतृत्वाखाली विजेतेपदसुद्धा मिळवलं. तेव्हा त्यात पाहिलं तर रोहितचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. रोहितने I P एलच्या त्या सीझनमध्ये अठरा सामन्यात चारशे अकरा धावा केल्या होत्या आणि अकरा विकेटसुद्धा ह्या काढल्या होत्या. दोन हजार अकरापासून तो I P एलच्या मुंबई इंडियन्स संघाकडून मग खेळू लागला. परंतु कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण करण्यासाठी त्याला बरीचशी वाट ही पाहावी लागली. दोन हजार तेरा साली कोलकाताच्या ईडन गार्डन्स मैदानात रोहित वेस्ट इंडिज संघाविरुद्ध पहिली कसोटी खेळला. त्यानं मधल्या फळीत खेळताना तीनशे एक चेंडूंमध्ये एकशे सत्याहत्तर धावांची खेळी रचली, तर भारताच्या विजयाचा पाया घातला आणि सामनावीराचा पुरस्कारसुद्धा मिळवला. दरम्यान आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या साधारण साडेतीन चार वर्षात दोन हजार सात ते जानेवारी दोन हजार अकरा रोहितने एकसष्ट वन डे सामन्यात सत्तावीसच्या सरासरीनं बाराशे अठ्ठेचाळीस धावा केल्या होत्या. तर ट्वेंटी ट्वेंटीमध्ये या काळात वीस सामन्यांमध्ये पस्तीसच्या सरासरीनं तीनशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या होत्या. तर ही कामगिरी त्याच्यातल्या गुणवत्तेला साजेशी तर नव्हती, पण मग एखाद्या डुलकी खात असलेल्या व्यक्तीला कशानंतर खडबडून जाग यावी तसं काहीसं घडलं. तर मग पुढे पाहिलं तर रोहितच्या गुणवत्तेविषयी त्याच्या टीकाकारांना सुद्धा शंका वाटत नसे, पण कामगिरीत सातत्याचा अभाव हा नाकारता येत नव्हता. त्यामुळे श्रीकांत यांच्या अध्यक्षतेखालील बी सी आयच्या निवड समितीनं रोहितला दोन हजार अकरा साली वर्ल्ड कपसाठीच्या भारतीय संघातून हे वगळलं होतं. ही गोष्ट निराश करणारी होती. तर मुंबईच्या क्रिकेट वर्तुळात अनेकांना तेव्हा आश्चर्याचा धक्काच बसला होता. आणखी एक गुणवान खेळाडूनं आपली गुणवत्ता वाया घालवली अशी चर्चासुद्धा सुरू झाली होती. तर रोहितसाठी तो त्याची कारकिर्दीतला सर्वात कठीण काळ असावा. पण पुढे धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने तो वर्ल्ड कप जिंकला आणि सचिन तेंडुलकरला विजयाचं गिफ्ट दिलं. दरम्यान त्याच वर्षी रोहितनं वेस्ट इंडिज संघाविरुद्ध आधी त्यांच्याच देशात आणि मग भारतामध्ये झालेल्या सिरीजमध्ये द्वेषानं फलंदाजी केली. पण दोन हजार बारा साली श्रीलंका दौऱ्यावर वन डे त्याचा स्कोअर होता पाच झिरो झिरो आणि चार चार. तर रोहितच्या गुणवत्तेवर आता पुन्हा एकदा टीका ही सुरू झाली होती. दिनेश लाड सांगतात की रोहित तेव्हा मुंबईच्या एका टोकाला असलेल्या बोरिवलीहून अगदी हॅपनिंग उपनगर असलेल्या वांद्रे परिसरात राहू लागला. सरावासाठी बीकेसीतल्या मैदानात सहज जाता यावं हा त्यामागचा उद्देश. पण रोहितच्या जीवनशैलीवर त्याचा परिणाम झाला आणि त्याचा क्रिकेटवरचा फोकस हा ढळला असं लाड सरांना वाटतं. दरम्यान अनेकदा आयुष्यात आणि क्रिकेटमध्ये सुद्धा संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही अशी अनेक उदाहरणं आहेत, जिथे एक मॅचमध्ये खराब कामगिरी खेळाडूची कारकीर्द संपवण्यासाठी पुरेशी ठरते. पण आपण असं हरवून जाणाऱ्यातलं नाही हे रोहितला सिद्ध करायचं होतं. तर मग पुढे पाहिलं तर दरम्यान अभिनेता सलमान खाननं दोन हजार बारा साली एका कार्यक्रमात सचिन तेंडुलकरला विचारलं होतं की तुझे रेकॉर्ड कोण तोडू शकेल, ज्यावर सचिननं उत्तर दिलेलं विराट आणि रोहित. अनेकांना तेव्हा आश्चर्य वाटलं असेल, म्हणजेच विराटमधली चुणूक सर्वांना दिसली होती, पण रोहित तेव्हा अडखळत संघर्ष करत होता. मात्र सचिनचं भाकीत किती खरं आहे याची झलक ही पाहायला मिळाली. या मधल्या काळात रोहितनं आपल्या फिटनेसकडे लक्ष दिलं. तासनतास नेट्समध्ये तो घाम गाळत राहिला. तर मुंबई इंडियन्सचा कर्णधार पदानं त्याच्यातल्या क्रिकेटरला आणखीन प्रगल्भ केलं. मग दोन हजार तेराच्या I P L सीझनमध्ये रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्स संघानं पहिल्यांदा I P एलची ट्रॉफी जिंकली. तर दोन हजार तेराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये रोहित शर्मा आणि शिखर धवनची ओपनिंग जोडी ही गाजली आणि लोक त्यांची तुलना गौतम गंभीर आणि वीरेंद्र सहवाग यांच्याशी करू लागले. तर त्याच वर्षी रोहितनं कसोटी पदार्पण केलं आणि वन डे क्रिकेटमध्ये द्विशतक ठोकलं. तर त्याच्या शानदार परफॉर्मन्समुळं हिटमॅन त्याला नाव मिळालं. खरं तर दोन नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी बंगळुरूमध्ये ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध वन डे सामन्यात रोहितनं दोनशे नऊ धावांची खेळी केली. तर वन डेत द्विशतक झळकावणारा रोहित हा सचिन तेंडुलकर आणि वीरेंद्र सहवाग यांच्यानंतरून तिसरा भारतीय फलंदाज ठरला. तर त्याच खेळीदरम्यान रोहितने बारा चौकार आणि सोळा षटकार लगावले होते. तर तू एका हिटमॅनसारखा खेळलास अशी टिप्पणी एका ब्रॉडकास्टरनं तेव्हा केली होती आणि रवी शास्त्रींनी सुद्धा कॉमेंट्री करताना ते नाव वापरलं होतं आणि तेव्हापासूनच रोहितला हिटमॅन हे नवीन नाव मिळालं. पुढे दोन हजार चौदा साली श्रीलंकेविरुद्ध त्याने ईडन गार्डन्सवर वन डेत दोनशे चौसष्ट धावांची खेळी केली, जी वन डे क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळी. दोन हजार सतरा साली रोहितने पुन्हा श्रीलंकेविरुद्ध वन डेत नाबाद दोनशे आठ धावा कुटल्या. त्यामुळे वन डेत तीन द्विशतक ठोकणारा रोहित हा एकमेव फलंदाज आहे. गुणवत्तेला मेहनतीची साथ मिळाली की अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करता येतात हेच यातून रोहितनं दाखवून दिलं. दरम्यान विश्वचषकात खेळण्याचं स्वप्न हे रोहितचं दोन हजार पंधरा साली अखेर पूर्ण झालं. त्याने बांगलादेश विरुद्ध शतक ठोकत भारताला उपांत्य फेरीत स्थान मिळवून दिलं, पण टीम इंडियाला विजेतेपद मिळवता आलं नाही. दरम्यान रोहितची कॅप्टन्सी पाहिली तर रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्स संघाने दोन हजार तेरा ते वीस या काळामध्ये I P एलमध्ये पाचही विजेतेपद हे मिळवलेले. तर टीम इंडियाने दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस सालचा एशिया कपसुद्धा हा जिंकलेला आहे. पण विश्वचषकात स्वप्न त्याला खुणावत होतं. दोन हजार तेवीसमध्ये त्यानं भारतीय संघाला अगदी विजयापर्यंत सुद्धा पोहोचवलं होतं, पण भारतानं फायनलपर्यंत एकही सामना गमावला नाही. पण फायनलमध्ये ऑस्ट्रेलिया संघानं भारताचं आणि रोहितचं स्वप्न पुन्हा धुळीस मिळवलं होतं. पण रोहितसारख्या फलंदाजाचं विश्वविजयाचं स्वप्न अपूर्ण राहावं हे कदाचित नियतीला सुद्धा मान्य नसावं. ज्याच कारणास्तव रोहितच्या नेतृत्वात अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघ उतरला तो जणू जिंकण्यासाठीच. रोहितच्या नेतृत्वातील भारतीय संघानं याही वेळी संपूर्ण स्पर्धेत एकही सामना गमावला नाही आणि विजेतेपदावर सुद्धा नाव कोरलं.
तर मग एकेकाळी फलंदाज म्हणून वन डे वर्ल्ड कपच्या संघातून डावलल्या गेलेल्या रोहितनं कर्णधार म्हणून टी ट्वेंटी वर्ल्ड कपची ट्रॉफी उचलली आणि कोट्यवधी भारतीयांच्या मनात कायमची आनंदी आठवण ही कोरून दिली. तर रोहित शर्मानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजयाची स्वप्नपूर्ती झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमधून रिटायरमेंटची घोषणा केली होती. त्यानंतर पाहिलं तर काही महिन्यांतच चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचं तसंच आक्रमकपणे नेतृत्व करत भारतीय संघच चॅम्पियन असल्याचं सिद्ध करून दाखवलं. केवळ कॅप्टन म्हणूनच नाही तर एक फलंदाज म्हणून सुद्धा रोहितनं भारताच्या विजयाला चांगला हातभार लावलेला आहे. या स्पर्धेच्या पहिल्याच सामन्यात बांगलादेश विरोधात खेळताना कारकिर्दीतील अकरा हजार वनडे धावांचा मोठा टप्पासुद्धा रोहितनं पूर्ण केला. तर फायनलमध्ये त्याच्या आक्रमक खेळीनं भारतीय संघाला सुरुवातीलाच सामन्यात अशी आघाडी मिळवून दिली की अनेक प्रयत्नानंतरसुद्धा न्यूझीलंडला तिथपर्यंत पोहोचता आलं नाही. दरम्यान गेल्या काही महिन्यांमध्ये रोहित शर्माच्या निवृत्तीची चर्चा रंगते, पण चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतरून रोहितनं स्पष्ट केलं की इतक्यात तो वन डे टू रिटायरमेंट ही घेणार नाही. अशात तुम्हाला काय वाटते, पुढील वर्ल्ड कप रोहित खेळू शकतो का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.